शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण पाहतोय. मलेशियन डॉर्फ नारळ लोडिंग चालू आहे विजयनगर म्हैसाळसाठी मिरज. बिझनेसमन श्री अरुण सिद्धराम ओमासे सर सरांचा पोल्ट्री फार्मबरोबरच हॅचरीचा व्यवसाय आहे. आज महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात त्यांची पिल पिल्ले जात असतात. तर बघू शकतो आपण, बिझनेसमन व्यक्तीने आपल्या व्यवसायाबरोबरच शेतीमध्ये नारळ शेती लागवडीचं जे नियोजन केलेलं आहे. नारळ लागवड म्हणजे एकदा लावली की पन्नास वर्षापर्यंत आयुष्यमान आणि ज्या झाडाला आपल्याला वर्षाकाठी साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. नारळ पाण्यासाठी चालणारे मलेशियन डॉर्फ ओमासे सरांनी स्वतः नियोजन केलेलं नारळ शेतीमध्ये बघू शकतो आपण. आता नारळ शेती म्हटलं तर आपल्या कुठल्याही शारपड खारपड दलदलयुक्त कुठल्याही चिबाड रानात, खारपट रानात, कुठल्याही जमिनीमध्ये नारळ येत असतो आणि आपल्याला एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत उत्पादन देणारी ही मलेशियन डॉर्फ नारळ. आपल्या नारळामध्ये ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D आणि उंच जाणारी बाणवलीची रोपं मिळत असतात. तर सरांनी मलेशियन डॉर्फ नारळ सिलेक्ट केले सिलेक्शन केलेलं आहे. या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यामध्ये साडेचारशे मिली पाणी नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी तयार होतं आणि अकरा महिन्यात आपल्याला खोबऱ्यासाठी नारळ तयार होतो. पाण्याची चव गोड असते. त्याचबरोबर नारळाची साईज मोठी येते. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण रोपं कशी सिलेक्शन करून भरली जातात त्याचं एक उदाहरण बघणार आहोत. जे आपल्याला रोप खराब वाटते ते रोप आपण देत नसतो, ते आपण रिबॅगिंगला साठ किलोमध्ये घेत असतो. आता ही जी सिलेक्शन करून राहिलेली रोपं आहेत ही आपण साठ किलोच्या बॅगला शिफ्टिंग करून एक वर्ष सांभाळल्यानंतर तिची किंमत इथं जाग्यावरती आठशे पन्नास रुपये होत असते. तर अशा प्रकारचं लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायचा आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता हे नारळ शेतकरी बंधूंना आपण क्रॉस पॉलिनेशन असलेली जात देतो आहे. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे उत्पादन चांगली देणारी जात आणि लवकर फळधारणा. अगदी महाराष्ट्रात आपल्या अडीच ते तीनच वर्षात बागा चालू झालेल्या आहेत. नारळ शेती जर म्हटलं तर आपण झिगझॅग पद्धतीने लागवड केली तर आपण पंधरा बाय पंधरावरती पण लावू शकतो, अठरा बाय अठरावरती लावू शकतो, त्याचबरोबर वीस बाय वीसवरती. झिगझॅग पद्धत म्हणजे रोप लावणारी पहिली ओळ, त्यानंतर जे अंतर आपण अठरा फूट ठेवलेलं आहे, पंधरा फूट ठेवलेलं आहे, तर तशा पद्धतीत दुसऱ्या लाईनमध्ये मागे येऊन ज्यावेळी त्रिकोण तयार होतो, झिगझॅग तयार होतो, त्याचा फायदा हवा खेळती राहते आणि रोपामध्ये व्हेंटिलेशनमुळे फळधारणाला काय अडचण येत नाही आणि कमी जागेत जास्त रोपं लागवड करता येते. आता महाराष्ट्रात आपली जी लागवड झालेली आहे त्यामध्ये पाचशे बागा आता आपल्याला नारळ लागलेल्या बाग पाहता येतील. कुरुल कामती असेल, ननवरे म्हणून शेतकरी, त्याचबरोबर धाराशिवमध्ये वैजनाथ माळे असतील, मिरज निमजमध्ये धनाजी पोलीस धनाजी पाटील पोलीस पाटील आहेत निमजचे. जत नागसपाट नागसफाट्यापासून जत रोडला जाताना निमज गाव लागतं तेथील, त्याचबरोबर कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, जालन्यामधील बान पाटील परतूरचे, त्याचबरोबर सलगरमधील बनसोडे साहेब असतील, गार अकोल्यामधील बिचुकले नवनाथ बिचुकले सर असतील. अशा प्रकारचे जे आता आपल्या बागा चालू झालेले आहेत. कारण आपल्याकडे नारळामध्ये ज्या जाती मिळतात, आता हे दीड वर्षाचं रोप लोडिंग चालू आहे, त्यानंतर अडीच वर्षाचं रोप मिळतं आणि तयार झाड साडेतीन वर्षाचं मिळतं. आता गोंदवले दहिवडीमध्ये प्रेरणा कट्टे मॅडम पोलीस अधिकारी आहेत, एक हजार नारळ दिलता, नारळ चालू झालेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अनपटवाडीमध्ये मारुती अनपट असतील, वाईमध्ये सकोंडे काका रिटायर अधिकारी असतील. अशा बागा डेव्हलप होत चाललेल्या आहेत. आपल्या चॅनलवरती आपण आठ हजार व्हिडिओ पाहू शकतो. त्याचबरोबर आता नारळ शेती जर म्हटलं तर दलदलयुक्त शारपर खाटपर जमिनीबरोबरच इतर जमिनीमध्ये चांगली वाढ, नारळाला फक्त पाणी आणि शेणखत मिळालं तर रोपं वाढत असतात. आणि नारळ पाण्यासाठी आता सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. पंचवीस बावीस ते पंचवीस रुपये नारळ आपल्यापासून बागवान लोकं घेतात. आपण घेताना आज बाजारामध्ये सत्तर ऐंशी नव्वद रुपये दर झालेला आहे. कमी कष्टामध्ये नारळ ज्यावेळी आपण व्यापाऱ्यांना देतो आहे त्यामध्ये सोलणं किंवा हे नसल्यामुळे हे नारळ पाण्यासाठी चालणाऱ्या जाती आपल्याला परवडतात आणि उत्पादनाची गॅरंटी असल्यामुळं शेतकरी बंधूंना नारळ शेतीबरोबरच आपण ह्याच्यामध्ये सुपारी पण लावली तरी चालू शकते. कमी देखभालीचं पीक आहे, त्याचबरोबर खात्रीची रोपं आहेत. आता क्रॉस पॉलिनेशन, आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला अनुदान मिळतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल. स्वतः मी बी एस सी असल्यामुळं आज जे माझे चार लाख कस्टमर आहेत त्यामध्ये डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, शिक्षक असतील, बिझनेसमन आणि माझा शेतकरी वर्ग, या सर्वांना मी रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे. त्यामुळे आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आता ही जी रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी झाडाखाली ठेवायची आहेत, कारण आता ही रोपं बघू शकतो आपण ओपन प्लेसला आहेत. ओपन प्लेसला म्हणजे याला हार्डनिंगसाठी आपण बाहेर ठेवलेला आहे. रोपं जशी बनवत असतो आपण, आता ही रोपं जी असताना दीड वर्षाची रोपं आहेत, बारा किलोच्या बॅगमधलं रोप आहे, तर हे रोप तरडी रोप आहे. हार्डनिंग म्हणजे ज्यावेळी वातावरणातील बदलामुळे ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टीमुळं रोपाचा पानावरती अशा प्रकारचे स्क्रॉचिंग येतं. आता लागवड केल्यानंतर जमिनीमध्ये ज्यावेळी आपण त्याला इतर खतं वापरतो त्यावेळी रोप सुधरत जातं. तर अशा प्रकारे आता ही रोपं आल्यानंतर आपण झाडाखाली ठेवायची आहेत, आठ ते दहा दिवसानंतर लागवड करायची आहे. आता रोप लावते वेळी आपल्याला अर्धा किलो मीठ, निंबोळी पेंट शंभर ग्रॅम, थिमेट पन्नास ग्रॅम, शेणखत एक पाटी, हे सर्व एक फूट बाय एक फूट बाय एक फूट खड्ड्यामध्ये टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत ही आळवणी देऊन एक महिन्यानंतर आपण डी ए पी रिंग पद्धतीनं पन्नास ग्रॅम देऊन मातीची भर लावायची आहे. आता फवारणी फवारणी जी आपण अमावस्या पौर्णिमेला फळझाड असू दे किंवा कुठलंही झाड असू दे, तर त्यासाठी अमावस्येच्या आधी फवारणी करण्याचं कारण की किडीचं संक्रमण होतं आहे, थोडक्यात मराठीमध्ये मिलन होतं, हे अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी होतं. त्यामुळं ती लिंक तोडण्यासाठी आपण कीटकना कीटकनाशकमध्ये हमला बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस रोगर अशी फवारणी घेऊ शकतो. अगदी तुम्हाला खत पाण्यात शेड्यूल दिलेलं असतं, त्या पद्धतीने फॉलो केले की बाग डेव्हलप होते. त्यामध्ये आपण प्रत्येक फवारणीला एकोणीस एकोणीस हे वीस ग्रॅम वापरायचं आहे. एखाद्या फवारणीमध्ये आपण देशी गाईचं गोमूत्र एक लिटर चौदा लिटर पाणी घेऊन फवारणी करू शकतो. तर अशा प्रकारचं नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. नारळ शेतीबरोबरच आपल्याला इतर फळझाडे आपल्याकडे सदन पद्धतीनं आंबा लागवड म्हणजे नव्वद रुपये रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोहोच होते. केशर आंबा लागवड जी पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. त्याचबरोबर दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे यामध्ये आंब्याच्या सर्व जाती अगदी मियाझाकीपासून बी तेहतीस, बी तेरा, नागालँड येलो, ब्लॅक आंबा, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना सिंधू ही सर्व रोपं मिळत असतात. त्याचबरोबर जांभळमध्ये थाई सफेद जांभळ असेल, कोकण भाडोली जांभळ असेल, चिंच असेल, पी के एम,
अहो मारा बी नारळ पाणी उघडून
त्याचबरोबर अंजीर असेल, पेरू, सदाबहार तायवान पिंक असेल, व्हेनार असेल, अलाहाबाद सफेदा, लखनौ अशी सर्व रोपं मिळत असतात.
आधी मारायचं का नाही? सावली तर राहू द्या, हे तरी मारू.
अगदी पाच वर्षापर्यंत ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. अशा प्रकारची सर्व रोपे सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहून नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.